शौर्य, कुठून आणली टॅक्सी?
काय? टॅक्सी नाही, गाडी आहे.
मग गाडी कस चालती, कशावर आहे?
रिमोट वर.
रिमोटवर?
हम्म.
केवढ्याची?
हजार रुपये.
लय रडला असेल तेव्हा पप्पांनी घेऊन दिली ना.
हा.
हे आपल्याला घरी बनवता येईन का?
हा, पण मेहनत लागेल जरा.
करून मेहनत, मेहनतीशिवाय काय आहे का? कोणतरी म्हणलेलंच आहे ना, मेहनत केल्याशिवाय काय फळ नाही. प्रयत्न त्याला चिखल रगडता वाळू पंगळे.
हा.
आपण आहे ना अशी कार बनवू ना, लोकांची अशी नाही का रोडवरून चालती, आपली अशी हवेत चालत.
हा. हा, माझं पण तोच विचार आहे डोक्यात.
हा ना, मग घेऊ बनवायला, विशेष एकदम क्लोज करून टाकू.
ठीक आहे. ठीक आहे.
जाऊ मग, मेहनतीला सुरुवात करतो, बनवली की तुला कळवतो.
हा, ठीक आहे. हा.
गंठ्या.
प्रेम्या, काही बोलू नको.
हम्म हम्म
एवढा मोठा विचारवंत माणूस विचार करतोय, पण मला विचार पडलाय की ह्यो विचारवंत माणूस काय विचार करत असेल.
हम्म याचा विचार करणं बघू, मला असा विचार आलाय की यांनी शंभर टक्के विचार केला असेल की हा पाकिस्तान उडवणार आहे.
हा, अरे बाप, ह्यो जो तुझ विचार केलाय कदाचित त्याने त्याच्यावरती प्रॅक्टिकली विचार करून ठरवलेले की ते त्याला करायचंय.
हम्म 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 हा, मग काय?
खोटं आहे सगळं. मला आहे ना सुपर मॅजिक कार बनवायची.
काय सुपर मॅजिक कार?
अरे मस्त पैकी तू आता शौर्याकडे कशी
हा
हा
<clears throat> खेळण्यातली कार कार आहे ती
हा
हा,
तशी, पण आपली कार आहे ना अशी रोडवरून नाही चालणार, ती पाण्यात सोडली तरी चालन,
अरे तू एवढा
हा हा, असं का?
हवेत सोडली तरी चालन.
घंट्या रस्त्यावर ठीक आहे, पाण्यात ठीक आहे, पण हवेत.
आणि खेळता खेळता आपल्या गावात किती खड्डे आहेत, मग खड्डा आला की इकडून बटन दाबायचे, ती कार लगेच हवेत.
हम्म, मास्टर माइंड आहे, मास्टर माइंड.
पाऊस पडला ते खड्ड्यात पाणी येतं, त्याच्यामुळे पाण्यात बी चालली पाहिजे.
पण माझं एक राव घंट्या तुला एक सजेशन आहे भाई.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
तू ना हे खेळण्या बिळण्यातला विचार करू नका. तू एवढा महान विचारवंत आहे, तू विचार आहे ना तू प्रत्यक्षात आणू शकतो.
हा हा
तर तू डायरेक्ट भाई मोठी गाडी बघ ना, तू ओरिजिनल गाडीवर खेळण्या बिळण्यातलं काय करतो?
हा, मोठी गाडी तयार कर. खेळण्याची गाडी तू बसणार आहे का? नाही बसू शकत. तसं मोठ्या गाडी तू बसू शकतो ना, मग एन्जॉय करता येईल.
हा, जगात नाव होईन तुझं येडे, मोठा सायंटिस्ट होशील तू.
मग
हा,
आहे का नाही?
काय वाटतं तुला मग?
आहे का एखादी कार आहे कोणाची भंगार बिंगार?
अरे भंगारातली नाही, डायरेक्ट ओरिजिनल आपली सरपंचांची कार आहे ना, तिथं झाडाखाली लावलेली.
हा, मग
हा वय.
मग
तुला काही बोलणार नाही सरपंच. एवढं मोठं तू म्हणजे काम करतोय आपल्या गावासाठी, गावाचं नाव वर जाईल तुझ्यामुळं.
आणि बोलते कसे, त्यांची गाडी हवेत मी इथून ते तीन मिनिटात नगरला
बघ ना मग तू विचार कर, तिथं गाडी आहे, जा मस्त की खोल फिटिंग कर, काय असेल ते इंजिन बिंजिन कार, तुला काय करायचं कर, करून टाक.
मग स्पीड. हा, मग
जाऊ मग,
हा हा
आणि तुला असं खालून हात करतो गांठ्या, टाटा.
मी हॉर्न वाजून तुझ्या घरापाशी आलो.
हा,
येऊ मग.
हा हा.
चालन जा.
लाग कामाला, मग तुझं काम लागन चांगलं.
Super car.
अरे मस्त पैकी तू आता शौर्याकडे कशी
हा
हा
<clears throat> खेळण्यातली कार कार आहे ती
हा
हा
तशी, पण आपली कार आहे ना अशी रोडवरून नाही चालणार.
अरे तू एवढा
ती पाण्यात सोडली तरी चालन, हवेत सोडली तरी चालन.
हा हा असं का?
घंट्या रस्त्यावर ठीक आहे, पाण्यात ठीक आहे, पण हवेत.
आणि खेळता खेळता आपल्या गावात किती खड्डे आहेत, मग खड्डा आला की इकडून बटन दाबायचे, ती कार लगेच हवेत.
हम्म, मास्टर माइंड आहे, मास्टर माइंड.
पाऊस पडला ते खड्ड्यात पाणी येतं, त्याच्यामुळे पाण्यात बी चालली पाहिजे.
पण माझं एक राव घंट्या, तुला एक सजेशन आहे भाई.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
तू ना एक खेळण्या बिळण्यातला विचार करू नका. तू एवढा महान विचारवंत आहे, तू विचार आहे ना तू प्रत्यक्षात आणू शकतो.
हा हा
तर तू डायरेक्ट भाई मोठी गाडी बघ ना, तू ओरिजिनल गाडी वगैरे खेळण्या बिळण्यातलं काय करतो?
हा मोठी गाडी तयार कर. खेळण्याची गाडी तू बसणार आहे का? नाही बसू शकत. तसं मोठ्या गाडी तू बसू शकतो ना, मग एन्जॉय करता येईल मग,
हा, जगात नाव होईन तुझं येडे, मोठा सायंटिस्ट होशील तू. हा,
आहे का नाही?
काय वाटतं तुला मग?
आहे का एखादी कार आहे कोणाची भंगार बिंगार?
अरे भंगारातली नाही, डायरेक्ट ओरिजिनल आपली सरपंचांची कार आहे ना तिथं झाडाखाली लावलेली.
हा मग
हा होय.
मग
तुला काही बोलणार नाही सरपंच. एवढं मोठं तू म्हणजे काम करतोय आपल्या गावासाठी, गावाचं नाव वर जाईल तुझ्यामुळं.
आणि बोलते कसे त्यांची गाडी हवेत, मी इथून ते तीन मिनिटात नगरला
बघ ना मग तू विचार कर, तिथं गाडी आहे, जा मस्त की खोल फिटिंग कर, काय असेल ते इंजिन बिंजिन कार, तुला काय करायचं कर, करून टाक.
मग स्पीड. हा मग
जाऊ मग.
हा हा
आणि तुला असं खालून हात करतो गांठ्या टाटा.
मी हॉर्न वाजून तुझ्या घरापाशी आलो, येऊ मग.
हा चालन जा, लाग कामाला, मग तुझं काम लागन चांगलं.
हा हा Super car.
हम्म.
बर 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 करतो मी तुम्हाला फोन करतो. दोन मिनिटं जरा, एकच मिनिट जरा. हा, अरे बाप रे,
हम्म
बघ ना.
गाडी नाही
हम्म.
अरे पण तू असं काय गँग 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 करत गाडी चालित? गाडी कशी पाहिजे, डायरेक्ट अशी हवेतून चालली पाहिजे.
हवेतून चालली पाहिजे, हवेतून, अशी खाली नाही चालली पाहिजे रे गाडी.
हा, तुझ्या डोक्यात आहे का नाही काय नियोजन? हा,
हा, माझ्या डोक्यात आहे.
काय काय तुझ्या डोक्यात?
तुमच्याकडे आहे का अशी काही किट बीट त्यांनी उडण?
अरे भाई आमच्याकडे सगळं आहे. आमच्याकडे जे नाही ते आमच्याकडे पण आहे. गाडीची किट की गाडी डायरेक्ट हवेत उडू शकते.
हा हवेत या अशी, हे बघ
तेवढ तिथपर्यंत
अरे त्याच्यापेक्षा वरती जाईन,
अशी बघ.
चंद्रावर?
चंद्राच्या खाली.
हा.
चंद्राच्या बाहेर गेलं रेंज नाही राहत ना भाई. म्हणजे आपल्या पृथ्वीच्या बाहेर गेली की रेंज नाही राहत ती.
हा
अच्छा.
आपल्या आपल्या इथं पट्ट्यातच, महाराष्ट्रापुरतं आहे आमच्याकडं.
द्या ना.
देणार नाही तुला भाई आम्ही.
हा
हे नाही
अरे द्या ना.
नाही नाही, ए चल कामले.
नाही, अजिबात नाही.
अरे द्या ना.
हे नको भाऊ यार, ए आपला डोका लागला, चल भाऊ जाऊन दे.
नाही नाही, चल चल, पुढं पीठ बीट
द्या ना.
ए पळे भाऊ.
देतो, चल.
चालू आहे का तयारी?
हा मग तुमच्या घरात तो हॉलमध्ये टेबल फॅन, मोठा फॅन आहे ना चार पात्याचा, तो खोलून आणशील का दुपारी?
हा. हा. हा.
आपल्या गाडीवर असा उलटा बसू तो.
हे असं?
हा असा उलटा बसवायचा आणि गाडी आपल्याला हवेत फिरवायची ना, फॅनचं बटन पाच वर करायचं, हे असं फिरायला लागलं की गाडी हळूहळू हळूहळू वर.
हा. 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 तुमचं खरं आहे, पण आहे ना ती जी उडवायची किट नाही का, आपण उडवायला उडवू, पण ते उडवायची किट आहे ना प्रेम आणि कमलेकडे आहे,
मग घेऊन येऊ ना त्यांच्याकडून.
ते नाही देणार.
का बरं? ते काय त्यांचा बाप बी देईन, मी घेऊन येतो.
ठीक आहे.
आणि आता बरं का आपल्याला आहे ना आता गाडी हवेत उडवायची, मग हवेत पेट्रोल पंप बी चालू करावा लागेल.
हम्म. हा.
हवेत कुणाला समजा वाटलं गाडी थांबवावी, जरा चहा कॉफी प्यावी, क्रीम रोल खावा, तर ते हॉटेल ढाबे याची पण व्यवस्था करावं लागेल.
हा, मी काय म्हणतोय, आपण एक गाडीला हवेत बनवू हा, आणि लय साऱ्या गाड्या आपण वर लावू आणि त्याच्यानंतर त्याच्यावर खालचे ढाबे वर उचलून तिथं लावू, खालून पेट्रोल पंप उचलून तिथं वर गार्डन वर लटकू.
हा. आयले भारी बर का. आणि एखादा टोल नाका बी टाकू आपण वरती, आणि टोल नाका आहे ना कमल्याला प्रेमाला चालवायला देऊ.
हा. हा, आणि आपण गाड्या सुद्धा विकू.
हा तू एक काम कर, घरी जाऊन तुमच्या हॉलमधला फॅन आण खोलून, आपण ती इथं मध्ये बसू.
ठीक आहे. ठीक आहे.
तो पण मी प्रेमाकडे कमल्याकडे जातो आणि ते कोणतं किट आहे ना ते घेऊन येतो, आणि तुला मग संध्याकाळी किट कॅट खाऊ घालतो.
हा. ठीक आहे. ठीक आहे.
हे राहून दे असं ना, तू फक्त घरी जाऊन ते फॅन घेऊन ये.
हा. हा.
मला फोन करून सांग तसं.
लवकर सांगावं लागेल त्याला, माझ्या पण काम आहे.
ए बरं झालं इथं सापडले तुम्ही, तुमच्या दोघांकडेच निघलो होतो.
का रे? का
ते कार उडवायचं किट आहे ना तुमच्याकडे, ते द्या ना.
कार उडवायचं किट आहे? अरे
कोण म्हणलं तुला?
शौर्य,
तसं काय नसतं, किट बीट काय नाहीये.
किडबीट काय नसतं, येडा आहे का तो?
हा.
किडबीट नाही आमच्याकडं.
अरे शौर्याला तुम्ही सांगितलं ना तुमच्या तोंडाने.
अरे आम्ही चेष्टा करत होतो त्याची. तू लहान आहे का? तो लहान आहे.
तू शे शेंडी लावू नको, मला ती किट द्या.
अरे येडा काय, आम्ही तुला कशाला नाही भाऊ आमच्याकडे किडबीट.
नाहीये किट बीट काय नाही, जा.
तू खोटं बोलू नको, मला किट पाहिजे ते मला बाकीच माहित नाही.
ओय,
ए घंटे, तू काय येडा झाला का? आणि मारावर कुठं आला तू लगेच?
मग मला किट द्या, ते
मग सोड.
ए नाही आमच्याकडं.
द्यावं लागल.
नाही सांग. अरे नाही म्हणलं एकदा.
माहित नाही मग कशाला शौर्याला सांगितलं तुम्ही?
तुला लय किडा होता का रे? किट आहे किट आहे किट आहे, हा हा कराय थोबाडवर करून.
अरे नाही आहे बाबा, जा भो जा.
मला आणून द्या कुठून पण. मग
तू कुठून आणायची ते काय हवे तोडायची किट काय? तू काय किरण देऊ का?
तुम्ही सांगितलं ना तुमच्याकडे किट आहे, मला माहित नाही, मला किट पाहिजे ते.
कमल्या एक काम करी, तू कळते मार आता.
ल-
तू किट पाहिजे ना, देतो आम्ही,
हा
पाहिजे ना तुला लगेच ना?
आलो घेऊन, चले
चल.
ए, ए, मला पाहिजे, मला बाकीच नाही माहिती.
लवकर.
अय शौर्य, काय करतो तू हे?
हा. काही नाही.
काय नाही, एकाच कोणी उघडले?
हे त्या गंठन काकांनी उघडलं ते आहे ना, आपल्या गाडीला सुपर मॅजिक कार बनविते.
हा, गंठ्या आपल्या गाडीला सुपर मॅजिक कार बनवणार.
हा.
गंठ्या फक्त एखाद्याला येडा बनवू शकतो, बाकी काय बनवू शकत नाही. आणि तू त्याच्या नादी लागला काय?
नाही.
मग हे कशाला उघडून ठेवलं? आणि तू काय राखान बसला काय इथं इंजिनला?
हा.
आणि कुठे गेला तो गंठ्या?
ते गेले प्रेम आणि कमल्याकडून इन- हवेत उडवायची किट आणायला.
मग तुम्ही किट बी शोधली का?
हा.
कोणत्या दिशेला गेला तो?
तो ते तिकडे गेलाय.
तिकडे गेलाय का?
हा.
तू थांब, इथून जाऊ नको. हा पानेन बिनेन मस्त दिमाग करून ठेवलाय.
ए, थांबाय, थांब या, प्रेम्या. थांब.
इकडं
गेला ना?
गेला गेला यायला मोका रेड्या खेराव ही गांठ्याची.
हेडॅक नाही तुला, किडे येत लई. तुला ऊत येतो, हे कर ते कर, किट येईन हे येईन ते थोबाड घेऊन काय पण आहे. हा काय करायचं तुला बोलायची बोंबलायची अशा गोष्टी?
ए इकडे ती गायबाने पाहिलं का
हा सरपंच
कोण गंठे वय?
तू गांठ्या?
अहो ते येडं झालंय.
पिसाळले पार पिसाळले.
मग
अरे ती माझी गाडी खोलून ठेवली आणि गेलं इकडे कशाला कुठं मग?
बस का खुलली ना, केला कुठं ना
अरे नेमकं झालंय काय?
अहो येडा झालाय तो, पिसाळल्यावर झालाय, त्याला काहीतरी करा.
सरपंच त्याला ना गाव जाई बंदी व्हायच्या आधी पकडा त्याला.
हा इकडेच गेलाय
अरे मग कुठं गेलाय, कुठं कोणत्या दिशेला?
इकडच गेलेला आहे.
तो.
चला आपण ताबा धरून पकडू त्याला.
चला.
चल. आलाय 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 आलाय.
आलाय ना? या! काय करतो काय पिसाळा काय गावात काय जायबंदी करशील ना अख्खं गाव?
काय केलं?
काय केलं म्हणजे काय यांच्याकडून मागं पळत तो.
अहो ते ना मला गाडी उडवण्यासाठी किट देणार आहेत.
त्यांच्याकडे काय किट आहे? कोणी काही सांगत तुला ना ऐकतो.
अहो तुमच्या शौर्याला त्यांनी स्वतः तोंडाने सांगितलं आमच्याकडे किट आहे म्हणून.
ए कशाला सांगितलं रे शौर्याला किट आहे म्हणून?
हा मी नाही म्हणलं काही.
नाही नाही
आणि तुम्ही काय खुळ घेतलंय ते गाडी उडायची ना अमकं करायचं
मग
हा
आणि काय? हा हा
अहो ती शौर्याची गाडी बघितली मी तुमची, ती पिवळी टॅक्सी सारखी, ती चालती चालती ना अशी मध्येच उभी राहते.
हा हा
मग म्हणलं आपण छोटी अशी कार बनवू खेळण्यातली, की जी अशी उडण भाऊ, खड्डे आले ते पोरांनी इथलं बटन दाबलं की उडून पुढे जाईल.
हा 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 मग
पण हे मला म्हणले कशाला खेळण्यातली बनवतो, सरपंचाची गाडी झाडाखाली उभी तीच बनव उडायला.
असं ना या दोघांनी
हा
हा एक मिनिट, एकच मिनिट.
सांगितलं ना?
हॅलो
काय तिकडे वर काय दिसत वर?
नाही इकडे सांगतो ना मी. तर चल सोड नको त्यांना, चल पळ. घंट्या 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 पळ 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 पळ.
ए सोडणार राव घंट्या, ए घंटे.
आणि राव आम्ही आम्ही काय जेड काढ राव तुला?
मला मला याड्यात काढीत ना तुम्ही. किट आहे ना तुमच्याकडे किट, आता तुम्हाला फेटी उस्ता आणि तो.
अरे किड, अरे बाबा सोडे.
हा खरे खरे.
आयो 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 ऐकन राव.
हा हम्म
हो नका ना सरपंच.
आय
बिघडे का तुम्ही माणसं बिघडे का गावातले? हा
नाही.
नाही नाही.
अरे हा त्याच चांगलं खेळण्यातली गाडी बनवत होता ना तो, ओरिजिनल गाडी बनवायला लावली नाही का तुम्ही त्याला?
अहो मग जरा भारी नाही खेळण्यात आता काय माझ्या.
हा
अरे काय खेळण्यातलं तो काय सायंटिस्ट आहे का अशी उडती कार बनवायला? हा बाय वा गाडीचं ठेवलं वाटोळ करून तिकडं लाजा वाटायला पाहिजे ना तुम्हाला.
सरपंच तसं नसतं, छोटा माणूस मोठा होत असतो एक दिवस.
असं ना? मग तुम्ही का नाही स्वतःच्या गाड्या दिल्या खोलायला?
हा आमच्याकडे गाड्या नाहीत ना.
मग लोकांच्या खोलायला लावायच्या का?
तुम्ही आमच्या हक्काचे सरपंच गावचे तुम्ही,
हा
मग काय सरपंचाची पार ही करून टाकायची का?
मग तुमचे
हा अरे काय?
झाली चूक होत असते.
अरे गंठ्या, अ तू यांना गुरु नेमलं वय रे. अरे गुरु कोणता असावा याच्यावर पण तुला कळायला पाहिजे ना. त्या महाभारतामध्ये कौरवांचा गुरु शकुनी होता, काय झालं माहिती आहे ना? आणि पांडवांचा गुरु श्रीकृष्ण होता, इतिहास माहिती आहे ना?
हो.
मग या असे गुरु केले काय तो?
डोकं आहे का नाही रे तुला?
हा?
हा होय. अरे सॉरी ना.
बस ना, ग बस ना.
चल निघ, माग आता बघूच नको.
चल.
सरपंच, माझ्या डोक्यात एक आयडिया आली.
हा आता काय आयडिया आली?
ते आपली सॅमची रिक्षा आहे का, तिची मी पानबुडी करू का?
हा, पानबुडी.
हा.
पानबुडी दाखवतो तुला. थांब थांब थांब, पानबुडी बनवतो.